नमस्कार, मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे माझ्या आईच्या हातचे केराचे लोणचे. हे केर म्हणजेच एक राजस्थानी फळ आहे, जे माझ्या पप्पांना त्यांच्या मित्रांनी जे राजस्थानकडून आले आहेत त्यांनी दिले आहेत. तर बघा, अशा प्रकारे हे केराचे सगळे ज्या दांड्या असतात त्या बऱ्यापैकी काढून घेतल्या आहेत. त्यानंतर याला स्वच्छ असं पाण्याने आपण धुवून घेतलं आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारे हे त्याचं पाणी काढून टाकायचं आहे. आता हे राजस्थानवरून आले म्हटल्यावर त्यामध्ये आपण व्यवस्थित त्यांना पाहून आणि त्यांना स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि परत एकदा दोन पाण्याने यांना आपण धुवून घेतलं आहे. तर बघा, अशा प्रकारे यामध्ये काही पिवळे तर काही थोडे लालसर झालेले पण केरं या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. अजून एका पाण्याने आई स्वच्छ त्याला धुवून घेत आहे. बघा, आणि त्यानंतर ते एका प्लास्टिकच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलं आहे. नंतर त्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि मीठ टाकून याला 2 ते 3 दिवस आपण स्टोअर करणार आहोत. तर आईने दोन प्रकारे याला केलं आहे. एक तर प्लास्टिकच्या बाउलमध्ये ठेवलं आहे आणि एक मातीच्या भांड्यामध्ये पण ठेवलं आहे. तर दोन प्रकारे हे मीठ टाकून या ठिकाणी केर ठेवले आहेत. प्लास्टिकच्या भांड्यापेक्षा मातीच्या भांड्यामध्ये हे केर उत्तम स्टोअर केले जातात आणि त्यामुळे त्याचा जो कडसरपणा असतो तो कमी होतो, हे आईने मला त्या दिवशी सांगितले. तर बघा, अशा प्रकारे ते केर आपण एका मातीच्या भांड्यामध्ये टाकून त्यावर पाणी टाकून मीठ टाकून देऊन ते पण 3 ते 4 दिवसासाठी स्टोअर करणार आहोत. दोन्हीही भांड्यामध्ये हे उत्तम होतात, पण जितकं मातीच्या भांड्यामध्ये व्यवस्थित त्याचा कडूपणा कमी होतो तेवढा प्लास्टिकच्या भांड्यात होत नाही. प्लास्टिकच्या भांड्यामधले थोडे पिवळसर कलरचे झाले आणि याच्यातले जे आहेत मातीच्या भांड्यातले ते नाही झाले. तर आईने जास्तीत जास्त मातीच्या भांड्यामध्ये स्टोअर केले. त्यानंतर त्याला काढून घेतले. तर बघा, किती छान असे केर या ठिकाणी तयार झाले. त्यांना आईने हाताने प्रेस करून बघितले तर त्याचा चिकटपणा निघून गेला होता. तर आणि त्याची आम्ही एक टेस्ट करून बघितली तर त्याचा सगळा कडसरपणा पण कमी झाला होता. त्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावर हे सगळे केर आपण टाकून घेणार आहोत आणि त्याचं पूर्ण पाणी निघेपर्यंत त्याला ठेवणार आहोत. म्हणजे काय होईल की याचं पाणी संपूर्ण निघून जाईल आणि एक्स्ट्रा पाणी नसल्यामुळे लोणचं खराब होणार नाही. त्यानंतर आपण मसाल्याचे पदार्थ घेतले आहे, त्यामध्ये मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याची पूर्ण लिस्ट सांगेल. तर बघा, अशा प्रकारे हाताने दाबून पाहिल्यास थोडे मऊ झालेले हे लागतात. तर त्यामध्ये आपण मसाले ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. त्यामध्ये मेथी, सोप हे आपण भाजून घेणार आहोत. त्यानंतर मोहरीची डाळ पण आपण भाजून घेणार आहोत. थोडे मिरे भाजून घेणार आहोत. त्यानंतर हे सगळे मसाले आपण मिक्सरच्या पॉटला लावून बारीक करून घेणार आहोत. आणि यामध्ये आपण तेलाचा वापर केला आहे. तर बघा, तेल घेतलं आहे, त्यामध्ये हळद टाकली आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला हळद टाकायची आहे. त्यानंतर तिखट टाकायचं आहे आणि आपल्याला त्यावरच जे शेषपान असतं म्हणजे तेजपत्ता ते पण टाकून घ्यायचा आणि ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि आपण जो ड्राय रोस्ट केलेला मसाला होता तो पण आपण यामध्ये टाकून भाजून घेणार आहोत. त्यानंतर मीठ टाकणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर संपूर्ण पाणी निघून गेलेले केर पण आपण यामध्ये मिक्स करणार आहोत आणि अशा प्रकारे याला व्यवस्थित मिक्स केले की आपण त्यावर हिंग टाकून घेणार आहोत. काचेच्या भरणीमध्ये भरणार आहोत. आणि आईने असे लोणचे केले तर मला खूप आवडले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि आपल्या आईसोबत नक्की शेअर करा हा व्हिडिओ. Thank you.